सर, अपेक्षा होती की एक्साईज ड्युटी जी इंधनावरील आहे ती कमी केली जाईल, मात्र त्याला हात लावलेला दिसत नाहीये. याचा काहीतरी परिणाम होऊ शकेल?
बघा, जोपर्यंत इंधनाचे भाव खूप मोठ्या प्रमाणावर वाढत नाही तोपर्यंत सरकार काही त्याला हात लावत नाही. आणि मागच्या गेल्या काही वर्षातला आपला अनुभव असा आहे की ज्या ज्या वेळेला इंधनाचे दर वाढले त्या त्या वेळेला गव्हर्नमेंटनी इंधनाच्या वरच्या ज्या ड्युटीज किंवा टॅक्सेस आहेत ते कमी करून ते भाव कमी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
पण स्टेट्समध्ये व्हॅट लागतो याच्यावरती, त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटनी जरी टॅक्सेस कमी केले तरी काही स्टेट्सनी ते टॅक्सेस कमी न केल्यामुळे म्हणावा तसा इम्पॅक्ट प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक कस्टमरला मिळाला नाही किंवा प्रत्येक एमएसएमई ला मिळाला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जोपर्यंत इंधन जीएसटी मध्ये येत नाही तोपर्यंत सरकारच्या निर्णयांचा फार बेनिफिट एमएसएमई ला डायरेक्टली मिळेल याची शक्यता कमी आहे.
हम्म.